तिला
कोणाला लागत असतील तर नक्की आपल्या प्रियाला संपर्क साधा, डायरेक्ट फोन करा.
मावशीने बनवले बघ कशी.
हा बघा, एक शिकली पण एकीने अख्खे घराला शिकवला. सुंदर, अति सुंदर. काय बोल ये ये म्हणा बाबा.
ही आमच्या गणपतीला घालेल तेव्हा बघू आपण.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर आता उठल्या तर बस सकाळचं वाजल्या 7:30 वाजायला आल्या, तर गरमागरम चहा पिता आणि दुकानावर जायला निघता. तर विसरलो का सांगायचा होता तो विसरलो. तर आता मस्त गरमागरम चहा पिता आणि आपले दुकानावर जायला निघता. बंटी ते काही यायला नाही, काल रातचे जास्ती वाटतं जागरण जाम केला म्हणून तो काही यायला नाही. झोपले वाटतं, कुठं झोपले त्या बी माहीत नाही. घरा गेलो तो घरा नाही बोलता, मित्राची ते कुठे जाऊन झोपले. चला चहा ठेवलेला मस्त गरमागरम, गरम ठेवलेला होता आईनी, मी फक्त त्याला आता गरम करतो बस. चला या उजराला आईने उठवले, बोलता काकऱ्या फारशात. अरे हा ती गोल आली आंब्यासारखी, आंब्यासारखी
ती एक काकरी, ती एक काकरी, ती एक काकरी खूर.
किती मोठी आहे, मस्त. ही दुसरी गेली इकडे, ही बघ तो बा आंबा आली, आंबा बाबा फुली आहे, हे बघ हे जे कसा ही बघ, ही बघ
ती बघ, ती एक खूर हो ती काढली. ही एक खूर, ही खूर, ती खूर.
कुठे हार एक ती बघा त्या बा
कालपासून खुराला निघले. दे ती बघ ती खूर,
थांब ना, इथं पण मोठी होऊन दे का.
ती मोठी होऊन दे बा.
या पाडूया सगळे आज.
असते हा दोन होती खुरते ती पण राहू दे ती.
अरे हो हो खोडता ही खातीन सगळी. जे चल बाहेर आता ते साईडला. बाबा उजराला आल्या बघायला दोघा बी ना, ते बेवडे आले ना सगळे गायब कर. चाकणा पाहिजे साले ना चाकणा. ये जुली जुली, तुला माझ्यावर भरोसा नाही का? घे घे धर नाही.
अरे इथे पुढं होती ना, इथे कुठं फुलाला सांग. ही बघ,
हा फक्त बाजू चल बाजू.
ती बघ, ती बघ ना,
हा दिसली, हो दिसली.
ही बघ ना बेटा. बऱ्याच झाल्या. जरा पाणी नसला ना जाम फुलं आली, पाण्याने ती झोरपतान. कसं रे बेवरं का वागशील
यो यो
आता. या आवरे आल्या ना बारीक बारीक.
बंटी कोणाच्या तरी घरी जाऊन झोपलाय म्हणून, मित्राच्या घरी कुठं तरी जाऊन झोपलाय म्हणून बंटी.
अरे तो घरा इथे झोपला बोलतो
जाऊ दे बघ, आवऱ्या भेटल्या किती
लाल
झेरे लोंढे
हा ही तुला जे
बघ, मी लावून मला असली दिली बघ.
ए लावायचे पैसे घेतले ना तुम्ही, तुम्ही खा दारूची शपथ, हे दारूची शपथ.
कोणी नाही घेतले विचार. बायको सुटेन मध्ये दारू सुटणार नाही.
हा बघला बक्का बोलतोय.
मित्राची घरा झोपली का?
आता काही सकाळचं वाजलं 8 वाजलं. बरं धंद्यावर जायच्या अगोदर आईला मंदिरात घेऊन येता. ही बघा आई आतमध्येच गेले. प्रिय पाणी वरतं या, चपला काढू द्या पहिले साईडला. चला या, तुम्हाला आज दर्शन करू का मस्त. बघा ओम नमः शिवाय. दर्शन करून झालेला तर आता जायला निघता दुकानावर, धंदा लावायचा तर धंदा लावून जिता. चला या, आता दर्शन करून आलेला आहो. तर बरं आता रक्त चेक करू. डायबिटीजचा रक्त यो महिन्याला दर महिन्याला चेक करायला लागतं. काही कमी जास्ती कमी जास्ती नाही तर मग त्यांचा पाय दुखतान तो चेक करायला लागतं ना रे. शुगर वाढली की नाही. माव माव ये माव, किती भारी दिसतं बा, एकदम स्वच्छ. अरे धुतली काय माहित कोणाची आहे,
चिकनी आहे.
चिकणी बा ना किती साफ आहे ती. ये तू माझ्या घरा येशील का?
तिला पण ब्लॉग मध्ये,
नाही बोलत, तुझी इथं जाईल.
तिला पण ब्लॉग मध्ये यायचे वाटत.
हा. बस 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 बस.
पकड ना,
हा पकडू का? असं बोल ना, पकड. अरे हो दिसतच नाही रे रक्त कधी माझा कॅमेऱ्यात, काय माहित काय होतं याला.
झूम कर ना त्याला चांगला.
अरे बरोबर करतोय बघ ना.
मासा बघ धर आता. येत आहे का?
ते तर लाईटीवर काय दिसेल.
अरे कॅमेरा, खरोखर कॅमेरा दिसतच नाही कवा. नाही रे बाबा, हे बघ ना, इकडे बघ, ब्लर दिसतंय, दिसतंय. एवढा खाली गेला तरी दिसतंय. मग चला या ये साईडला आल्या तर ये साईडला आपली पिया आहे. पिया आपल्या बनवतं, कंठ्या बनवतं. जर तुम्हाला लागत असतील तर पियाचा नंबर तुम्हाला तिथे दिलेला आहे. फक्त व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज टाका. आपले कोलेगाव, अंतारली, हेडुसंग, खोणी, उंबार्ली, निलजे, मानपाडा, सागाव नाही बाबू? तर कोणाला लागत असतील तर आपले दुकानामध्ये या, नाही तर हिला मेसेज करा, ही तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस देईल. जवळ जा कोलेगावनंच आपले. तुम्ही कोलेगाव नाक्यावर जरी गेलं तर तुम्हाला कंठी भेटेल, जशी पाहिजे तशी तुम्हाला बनवून भेटेल. ज्या मेहनत घेतं पोर. तुझे चावा कोणी घेतला?
अरे चावा नाही घेतलं रे, सर्दी झाली ना, त्याच्यामुळे allergy.
मग? हिला एलर्जी आहे. तिने प्लास्टिक का बोलतात, प्लास्टिक सर्जरी ना?
नाही, प्लास्टिक सर्जरी नाही.
मग मग कुठली तरी सर्जरी करायची हिची, पण ती पुढं भविष्यामध्ये करू आपण. नाही तर हिला थोडा हिला त्रास झाला, सर्दी आली तर सगळा हिचा चेहरा खराब होतं. तर आता हिने कंठ्या बनवायला घेतल्या मस्त. मी पहिलेच ऑर्डर दिलेली आहे. माझी किती ऑर्डर आहे?
5.
5 यांची ऑर्डर माझी.
ती पण भाई जाम खतरनाक आहे.
उद्याची उद्या. भारी भारी.
ही अशीच आहे ना?
भाऊ कशी बनवली आहे का? हा, इकडे बघा.
नाही नाही, बनवलेली आहे, बट ती ह्याच्यात आहे.
बघू. हे बघा, ही अख्खी मोराची आहे. जशी पाहिजे.
फोटो दाखवते थांब मी.
हा, फोटो बघू.
मी आताशी बनवलेला फोटो.
जशी पाहिजे तशी तुम्हाला ती बनवून भेटेल.
मामी कुठे आहे मामी?
बघला.
हे बघ, आता बनवलं
बघा, ही बघा, अशी प्रॉपर अशी बनवून भेटेल तुम्हाला.
प्रॉपर.
अशी ह किती फोटो आहेत? हे सामान आणलेलं आहे ना रे. हे बघा, इकडे आहेत का फोटो अजून? कुठे गेले?
नाही, एकच आहे. थांब अजून दाखव.
बनवले ते फोटो पाठवले ते व्हॉट्सअपला.
हा, 2 मिनिटं. हे बघा,
ही बघा, ही लय भारी आहे. सुंदर, अति सुंदर. काय भाऊ ये ये म्हणा बाबू.
ही आमच्या गणपतीला घालेल तेव्हा बघू आपण.
मला
या दादाचा नाही, मला काय देशील मग? या, कोणाला लागत असतील तर संपर्क साधा.
इथेपर्यंत ठीक आहे, बरोबर आहे ना?
हे बघा, मेहनत मेहनत जाम या गोष्टीमध्ये. आणि पोरीनी बराच सामान आणलेलं आहे. इकडं बघा. हा, काय बोलू?
नाही बोलणार.
दरवाजा का? थांब, आलो. हे बघा, हे मोर पीस आहेत. या. काय बाबा, बाय बाय, चला बाय. चप्पल नाही घालायची, चप्पल घातल्यावर तुला मी मारेल. चला आता काही रच्चा वाजला, 11 वाजलं तर घरा गेलो. जसं अक्का बोलतो ना त्याला, दुकान बंद केला आणि घरा गेलो. घरा जाऊन मस्त अंग धुला. तर आता इथं हळले लाव, मोठे ताईची इथं हळले लाव, थोडाफार लक्ष लावून दे, कशाला क नाही त्यासाठी इथं हळले लाव. तर इकडे बघा.
हे बघा, लसूण तुला लागला इथे, भेंडी
हा लवकर.
लागलं लसूण सोलासाठी का आणला? पोरांना त्रास का?
आम्ही इथं आहे ना, कसला टेन्शन घेतो मी आहे इथे.
छिला वाला ना मांगता है ना, तकलीफ क्यों देने का बच्चों को?
नहीं, पैसे.
अबे एक खुशी का दिन है.
बराबर.
समजलं का रे तुला?
मेहनत करने को लगा.
ये भी खाने वाला ही चूना है.
या तू टोंगा आहेस, तुला काय करायचं काम कर या. मस्त.
पानी डाल बाल्टी में और उसके ऊपर डालो, देख कैसे उबलते.
सुंदर असा डेकोरेशन केलेलं आपली प्रियानी. बघली असं आपली प्रियाची मेहनत. प्रिया आपली एकटी करत असत. अरे तो फक्त नावाला रे.
छोटा एक मोठा.
<laughs> करणार आपली प्रिया आहे जास्ती करून, कारण की तिला आवड आहे प्रत्येक गोष्टीची, त्यामुळे ती करत असतं नाही का ग? हा हो बोल ना मग. हा हा.
हा, बरोबर.
या.
कशा आहेत दादू बाबा?
एकदम मजेत. कोय बाबू चिमू कसा आहे? हाय बाबा. मस्त सुंदर असा डेकोरेशन आर लागला. सुंदर असा डेकोरेशन केलेला आहे आपल्या प्रियाने डेकोरेशन केलेला. लय भारी भारी म्हणजे लयच भारी.
पैसे देऊन आणायचं ना.
तर
प्राइस के तो हेमंत के दुकान में, कौन सा भी दुकान पे मिलेगा.
बघा. थांब रे, बघू रे काय आहे.
गाडी.
अरे काहीच नाही, स्टँड खाली.
इकडे इकडं.
रस्ता वाजला 11 वाजल्या तरी आपली प्रिया मेहनत करतं. मेहनत केल्याशिवाय काहीच भेटत नाही, त्यामुळे मेहनत करत राहा, भविष्यात माणूस पुढं नक्की जाणतं. आपली प्रिया अशीच मेहनत करतं. उद्या गणपती बाप्पाचा मोठे ते उत्साहाने आगमन होणार आहे, त्यासाठी सगळी उद्याची तयारी चालू आहे. तर आता इथं येल्या प्रिया, गायत्री सगळी जण इथं रेड बसलेली आहेत.
ए अशिला दे अजून एक. कुठे गेला अशिला?
कोणाला लागत असतील तर नक्की आपल्या प्रियाला संपर्क साधा, डायरेक्ट फोन करा. हा बघा, एक एक शिकली पण एकीने अख्खे घराला शिकवला, लक्षात घ्या. माझ्या ऑर्डर येत ना पाच. बघा सुंदर, अति सुंदर.
कुठे बी लावायला असतं पाय चिटकन ना.
घे ना मावशी.
एकच दे.
या, कोणाला लागत असतील तर नक्की या.
वाटत बघला.
बघा.
यो आता सगळी वाट लावणार आहे.
हा. दे ना याची एक चमाट लावून.
अरे यो पहिला लाव ना.
यो नाही, तो पहिले ते बरोबर घेतले. हा हुशार पोऱ्या. हा, बघा, याला बोलतात काम. तर नक्की या आपली इथं, फोन करा लगेच.
वापस इथून बाहेर काढा आणि तो आहे ना वापस घुसवा असं.
बघा, कशी ट्रेनिंग तिथं फोन.
अहो तर बघ यार जरा.
सकाळपासून ती त्याच्याच मागे लागली.
अरे ऑर्डरीच एवढ्या होत्या तुमच्या पाच आहेत, मावशीची एक आहे, सकाळी तीन दिल्या त्या तू आलता तर.
सोड. अरे ही ओरिजिनल जास्ती दाबायला नाही लागत, तुटती.
कसा दम दिला मग
मग डुबी आता वापस
घाबरत
आता मी दादा तिथे ठेव.
हेच त्या डुबी
कशी बनवली थांब ना.
कागद दे
हा, तिथूनच घ्या. आता इथून नका खेचू नका. आता इथून टाका ना.
दादा ठेव तिथं वरती.
खालून टाका.
धागा दे ना.
तुझे तुझ्या हाताने माहेश टाकणार मरशी.
का मी चालू बसले आहो.
मग कर कर असं लाईनीशीर नाही असा धर.
माझं चुप झाला.
घे, जा कर.
माझी मम्मी गोल्डन धागा दे.
या लास्टला आमच्या गोलूला हाकलला सगळ्या मिळून.
काय?
तेव्हा बघा इकडे जाऊन उभा राहिला.
हा कल्ला नसता, कंट्यांची मस्ती करतो.
हा मस्ती करतोय जाम बघला.
ते फुगतील का हो आपण?
खाली पकडा तुम्ही, खाली पकडा, खाली पकडा.
फुगतील नाही, फुगतील काय फुगतात का?
फुगतात ना का?
यो यो हात इथे ठेवा.
फुलतान बोलायचा कधी फुलतीन, फुगतीन नाही फुलतीन.
एकदम परफेक्ट. हा, आता खेचा याला.
गावठी आहे तो.
या बघा टोचली का, टोचली का?
अरे माझं मी बनवून बेडला असता.
बनू पण नको.
या बघा मी जे कामासाठी येल्या तो काम करायला आल्या, कारण की हे टेबलच एकेकाचा वजन 30-30 किलो वजन आहे. त्यामुळे यो इथून ते साईडला घेऊन जायला म्हणजे ना वर्ष आपली तर बघा यो सगळा पाणी आहे, तर घाण पाणी आहे ना, यांच्या घेऊन जायला लागेल. त्याच्यामुळे मी टेम्पो आणले, हे टेम्पो टाकायचं इथून डायरेक्ट एक साथ तिथं न्यायचं आणि उतरायचं, म्हणजे असे त्रास घेता कामा नाही. वर्षा खुर्च्या बनत सगळ्यावर एकसाथ टाकायचा आणि सामान सगळा एकसाथ टाकून न्यावं तिकडे नाही का. सगळा शेठ एकटाच मेहनत करत असतं रात्रंदिवस. कवलदान घरान असलं की ही कामा, दुकानावर गेलो का अख्खा धंदा संपला, बरोफाना इकडून तिकडं असा पालाचंच काम असतं, बसून कोण धरण नाही आमच्या इथं. मग अशी मेहनत करायला लागतं, मेहनतीचा फळ लवकरच आम्हाला भेटतं. यो बघा तिथून फक्त इथंच सामान आणायचा होता, तर सामान आपला आणून झालेला, टेबल पर उतरल्यान भांडी बिंडी सगळं आणली. जे का खतारांच्या चालत नाही यावा त्यासाठी टेम्पो मागवला. पण आपल्याला गाड्या आहेत तर त्रास काय यायचा जास्ती.
10 मिनिटात काम झालं.
10 मिनिटांत काम झाला. असा एक घंटा लागला असता. त्याचा वजन मी बाबा हैराण होतो त्याला उचलून उचलून, उचलता उचलत नाही मला, आवरा वजन आहे टेबलांचा. काय का पोरी, जा झोप जा जा.
भूक लागले.
भूक लागले भूक. <laughs> ए करा काम करा. गोलू भाईला तिकडून हाकलला, गोलू भाई इकडे राहिला. आता बघा कशी दिसतं मखार. माय म्हणा आठवणच ना कौशा लाईट लावायची. आता आपले गोलू भाईने लाईट लावून दिली. बघा
तो घुमत नाही ना, तो घुमायला स्टार्ट करायला लागतंय.
यो यो फसवत हट फसवत साल्या तू म्हणा.
स्टार्ट करायला लागतंय.
हे बघा मस्त सुंदर अति सुंदर.
मसाला.
मला येतच बनवायला लागतो.
सुंदर म्हणजे काय,
भारी,
अति सुंदर म्हणजे काय?
सगळ्यात भारी.
हा बरोबर आहे, हुशार आहे पोऱ्या, हुशार आपला.
त्याला मला माहित आहे.
डेकोरेशन मस्त केलं.
आता इथे ना, इथे ना, केक होता.
करा, चला कामा करा.
इधर से कॅन भर के.
चला या वापस इकडे आलो. जाता जाता बरं एक राऊंड मारून जाऊ दे. सगळी कामं करतात. जाम लसूण सोलले. म्हणजे
हात लगाव ना थोडा.
1 किलो लसूण सोलले.
हो, हात लगाव ना.
काम करायला नाही आलो.
हा.
हा नाही बाबू, सांग त्याला जरा. मी सामान नाही आला आलतो ना इथं. चला सोला, आम्ही चाललो.
नको जाऊ.
जातो रे, बायका पोरा वाट बघतात. आणि इकडं बघा, रच सव्वा, सॉरी, 12 वाजले तरी कामं काही खपत नाही. हे बनलं नव्हतं, त्यांना आता जरा बांधायला घेतलं, कारण की इथं पाणी पडतं, ते मागतील त्याच्या मुला. तसं पण ते माखवल्यानंच त्याही बरेच दिवस झालं ना याला बांधून त्याच्या मुला. चला आता जाऊ पण करा. तर काही रच्चं वाजलं, 12:30 वाजलं. तर येता येता मस्त किशोरीसाठी आणि रोशनसाठी मस्त फालुदा आणलेला, बदाम शेक आणलेला. तर आता घरा आल्या ना. चला, तर आता पोचले घरात. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.